नमस्कार आणि स्वागत आहे. आज आपण एका खास ठिकाणी जाणार आहोत, म्हणजे अर्थात चर्चेतून माता वैष्णोदेवी.
नमस्कार. हो, एक असं ठिकाण जिथे श्रद्धा आणि काय म्हणतात त्याला, एक प्रकारचं साहस एकत्र येतं.
अगदी. आपल्याकडे माता वैष्णोदेवी दिव्य तीर्थयात्रा मार्गदर्शक हे एक चांगलं स्रोत आहे आणि आपण त्यातूनच यात्रेची माहिती घेणार आहोत, जरा सविस्तरपणे.
नक्कीच. जम्मू काश्मीरमध्ये त्रिकुटा पर्वतावर आहे हे मंदिर. पण फक्त मंदिर नाहीये ते, कोट्यावधी लोकांसाठी ती एक जिवंत श्रद्धा आहे.
आणि ती एक गोष्ट आहे ना, माता का बुलावा.
हो, म्हणजे देवीचं आमंत्रण आल्याशिवाय यात्रा होत नाही असं मानतात.
आणि म्हणूनच कदाचित दरवर्षी 1 कोटीहून जास्त भाविक तिथे जातात. तिरुपतीनंतर सगळ्यात जास्त गर्दी इथेच होते.
बरोबर. ही संख्याच खूप काय सांगून जाते.
ही यात्रा म्हणजे फक्त जाऊन दर्शन घेणं नाहीये. यात शारीरिक क्षमता लागते, श्रद्धा तर हवीच. आणि गंमत म्हणजे इथे जुन्या कथा आहेत. पंडित श्रीधरची गोष्ट आहे.
आणि दुसरीकडे एकदम आधुनिक सोयीसुविधा पण आहेत, रोपवे, हेलिकॉप्टर सेवा.
अगदी. तर आज आपण या सगळ्या गोष्टींवर बोलूया. देवीचं स्वरूप, त्या पौराणिक कथा, प्रवासाचे टप्पे, काय तयारी करायची आणि एकूणच या यात्रेचं महत्त्व काय आहे.
सुरुवात देवीच्या स्वरूपापासून करूया का? म्हणजे वैष्णोदेवी म्हणजे नेमकं कोणतं रूप?
हो, ते महत्वाचं आहे.
वैष्णोदेवी म्हणजे आदिशक्ती. असं मानलं जातं की महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तीन मुख्य देवींच्या शक्ती एकत्र आल्या आणि त्यातून देवीचा अवतार झाला.
म्हणजे तिन्ही शक्तींचं एकत्रित रूप.
अगदी. आणि जी पवित्र गुहा आहे ना, तिथे देवी याच तीन शक्तींच्या रूपात आहे. नैसर्गिक पिंडी आहेत तिथे. उजवीकडे महाकालीची पिंडी, मध्यभागी महालक्ष्मी आणि डावीकडे महासरस्वती. याच तिन्ही मिळून वैष्णोदेवी. इथेच देवीने मानवी रूप सोडलं आणि ती सूक्ष्म रूपात विलीन झाली अशी श्रद्धा आहे.
पण मग ही गुहा किंवा हे स्थान लोकांपर्यंत कसं पोचलं? इथे पंडित श्रीधरची कथा येते, बरोबर?
हो, ती कथा खूप महत्वाची आहे. साधारण 700 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. कटराजवळ हंसाली नावाचं गाव होतं. तिथे पंडित श्रीधर नावाचे एक गरीब निपुत्रिक ब्राह्मण राहायचे. देवीचे खूप मोठे भक्त होते ते. देवीने त्यांना स्वप्नात दर्शन दिलं एका लहान मुलीच्या रूपात आणि सांगितलं की भंडारा कर, म्हणजे महाप्रसाद वाट सगळ्यांना.
पण ते तर गरीब होते, त्यांच्यासाठी हे कठीण असणार.
हो ना, त्यांना खूप काळजी वाटली, पण देवीवर श्रद्धा होती. त्यांनी गावातील लोकांना, साधूंना कसंबसं निमंत्रण दिलं.
आणि मग?
भंडाऱ्याच्या दिवशी तीच मुलगी म्हणजे देवी तिथे आली. तिच्याकडे एक छोटंसं पात्र होतं, पण त्यातून तिने सगळ्यांना जेवण वाढलं आणि तरीही अन्न संपलं नाही.
हा तर चमत्कारच झाला.
हो, पण याच वेळी कथेत भैरवनाथ येतो.
गोरखनाथांचा शिष्य, तो तांत्रिक.
हो, तो पण भंडाऱ्याला आला होता. त्याने त्या कन्येकडे म्हणजे देवीकडे मांस आणि मदिरा मागितली.
पण तो तर वैष्णव भंडारा होता.
चिडला.
त्याने देवीला पकडायचा प्रयत्न केला.
अच्छा, आणि तेव्हा देवीने आपलं खरं रूप दाखवलं.
होय, आणि ती तिथून त्रिकुटा पर्वताकडे निघाली, भैरवनाथापासून वाचण्यासाठी. आणि गंमत म्हणजे देवी ज्या मार्गाने गेली ना, तोच आजचा यात्रेचा मार्ग बनला आहे.
अरे वा, म्हणजे भाविक अक्षरशः देवीच्या पावलांवर पाऊल ठेवून चालतात.
याच मार्गावर मग बाणगंगा लागतं.
हो.
कटरापासून साधारण 1.5 किलोमीटरवर. कथा अशी आहे की देवीसोबत हनुमान होते. त्यांना तहान लागली तेव्हा देवीने बाण मारून तिथून पाण्याची धार काढली.
आणि तिथे केस धुतले म्हणून बाणगंगा.
अगदी, बाळ म्हणजे केस. तिथे देवीने केस धुतले म्हणून बाणगंगा. भाविक तिथे स्नान करतात.
बरं, मग पुढे भैरवनाथ मागे येतोय की नाही हे पाहण्यासाठी देवी थांबली असं म्हणतात.
हो, तिथे एका दगडावर देवीच्या पायांचे ठसे उमटले. ती जागा म्हणजे चरणपादुका. कटरापासून साधारण 2.5 किलोमीटरवर आहे हे ठिकाण.
आणि यानंतर येतो तो महत्वाचा थांबा, अर्धकुवारी. त्याचं काय वैशिष्ट्य आहे?
अर्धकुवारी किंवा बर्भजून हे नावच खूप सूचक आहे. भैरवनाथ मागे लागला होता तेव्हा देवीने एका अतिशय अरुंद गुहेत आश्रय घेतला.
आणि तिथे तपश्चर्या केली.
हो, तब्बल 9 महिने. ती गुहा अगदी आईच्या गर्भाशयासारखी आहे म्हणून तिला गर्भजून म्हणतात. त्यातून बाहेर पडणं म्हणजे एक प्रकारे पुनर्जन्मच असं भाविक मानतात. हे कटरापासून 6 किलोमीटरवर आहे.
9 महिन्यानंतर देवी बाहेर आली आणि भवनाच्या दिशेने गेली. मग भैरवनाथाचं काय झालं शेवटी?
देवी मुख्य गुहेत पोहोचली, ज्याला आपण आज भवन म्हणतो. भैरवनाथही हट्टाने तिथे पोहोचला. तेव्हा मात्र देवीने सहन केलं नाही. तिने महाकालीचं रूप घेतलं.
आणि त्याचा वध केला.
हो, त्याचा शिरच्छेद केला. त्याचं धड गुहेच्या तोंडाशीच राहिलं, पण त्याचं शिर उडून दूर एका दरीत पडलं, सुमारे 3 किलोमीटर लांब.
जिथे आज भैरवनाथाचं मंदिर आहे.
बरोबर. पण इथे एक महत्वाचा भाग आहे. मरताना भैरवनाथाला आपली चूक कळली. त्याने देवीची क्षमा मागितली.
आणि देवीने त्याला माफ केलं.
माफच नाही केलं तर वरदान दिलं. देवी म्हणाली की माझ्या दर्शनाला जे भाविक येतील त्यांची यात्रा तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा ते माझ्या दर्शनानंतर तुझंही दर्शन घेतील.
म्हणूनच वैष्णोदेवीला गेल्यावर भैरवनाथाचं दर्शन अत्यावश्यक मानलं जातं. ही कथा फक्त लढाईची नाही, तर क्षमा आणि उदारतेची पण आहे.
अगदी. ही श्रद्धाच यात्रेचा गाभा आहे.
बरं, तर आता प्रत्यक्ष यात्रेला जायचं असेल तर तयारी कशी करायची? सुरुवात